रावेर शहरातील जुना सावदा रोड, रावेर ग्रामीण भागांत राहणारे रहिवासी यांच्या वतीने रावेर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असे नमूद आहे की रावेर ग्रामीणमधील मयताचे प्रेत जाळण्यासाठी असलेली स्मशानभूमी पुराच्या पाण्यात डुबत असल्याने या ठिकाणी प्रेत जाळणे शक्य होत नाही. सदर स्मशानभूमीची अत्यंत दुरावस्था झाली आहे. तरी या परिसरासाठी नवीन स्मशानभूमी जागा उपलब्ध करून बांधून मिळावी. अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रावेर तालुक्याच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. रावेरहून मयूर सोनवणे याचा विशेष वृत्तांत.
पताडगंगाकडे बी घेतली, बोरखेड्या रोडकडे, तर म्हणजे चार कोपऱ्यावर चार जर झाल्या तर तिकडच्या तिकडचं जवळ पडणारे तिकडे तिकडे
चार स्मशानभूमी होऊन जातील.
त्यातून सोडलं की नवीन नवीन कुठं जागा आहे?
जातात.
नवीन नवीन
मार्केट कमिटीच्या मागे बी एक आहे आणि स्मशानभूमी बांधलेली आहे तिथे.
बर.
पाताळगंगाच्या त्या गृह आहे त्या ठिकाणी, पण त्या ठिकाणी आता मला वाटतं भशी आणि अतिक्रमण झालेली आहे.
आहे ना, बांधलेली तिथे अतिक्रमण केलं
स्मशानभूमी ऑलरेडी आपली आहे, तिच्यात अतिक्रमण झालं.
रेस्ट हाऊसच्या मागे पण जागा आहे.
तलाठी कॉलनी होती आपली. तलाठी कॉलनीमधलं अतिक्रमण शासनाने काढलं त्यावेळेस.
ते रेस्ट हाऊसच्या मागे एक जागा आहे मला वाटते, पण ती लांब पडेल,
काढल्यानंतर मग तात्पुरती व्यवस्था म्हणून त्यांना तिथे बसवलं होतं.
नाही नाही, ते पावसाळ्यात
ती लांब पडेल.
ज्याला जसं वाटलं त्यांनी तशी ती जागा अवलंबली.
नाही ना?
शेताचा भाग आहे.
म्हणजे त्या स्मशानभूमीत पण लोक ढोरं बांधायला लागून गेले. त्याच्यामुळे ते रहिवास वस्ती होऊन गेली.
नाही ना, आम्ही चेक केलं ना, आम्ही चेक केलं काय आम्ही तर जागा
मग पर्यायी नवीन जागा पाहूनच ती घ्यावी लागली.
मग तिथं नसली जागा,
नवीन जागा पाहावं लागेल.
हा, नवीन जागा नगरपालिकेकडून घ्यावी लागेल.
नवीन जागा बी भेटली तर इथे मान्य आहे. मागे एक मंजूर होती ते
तो अर्धा रेस्ट हाऊस द्या आम्हाला, अर्धा रेस्ट हाऊस खालचं असं तरी रिकामं पडलाय ते. रेस्ट हाऊसची खालची खरंच जागा रिकामी पडली, अर्ध द्या ते खालचं.
बिल्डिंग बांधलाय, बिल्डिंग बांधकाम सुरू झालंय.
PSIच्या बंगल्याच्या खालचं.
मला सांगा, तुम्ही स्वतः होते की तुम्ही का दिलं तिथं असं होतं?
नाही, रेस्ट हाऊस नवीन नवीन रेस्ट हाऊसच्या मागे
रेस्ट हाऊस नाही ना?
नवीन रेस्ट हाऊसचं, नवीन रेस्ट हाऊस.
हा ना, ते बांधकाम सुरू झालं.
ते कोपऱ्यात येते, सगळे कोपऱ्यात येते.
ठीक, बघतो मी, काय अडचण नाही.
हे
फोटो फोटो गेला.
बरोबर आहे.
आज रोजी आम्ही सर्व सर्व सावदा रोडवरील रहिवासी व संपूर्ण कॉलन्या येथील युवक मोठ्या संख्येने उपस्थित राहून माननीय तहसीलदार कापसे साहेब यांना निवेदन दिले. या निवेदनामध्ये आमची अशी मागणी आहे का रावेर ग्रामीण जो भाग आहे हा आतापर्यंत तिथे स्मशानभूमी नाही. एक स्मशानभूमी होती, ती एका नाल्याच्या ठिकाणी होती. तिथे पुराच्या पाण्यामुळे प्रेत नेण्या आणण्यासाठी फार त्रास होत होता. म्हणून तिथे आज रोजी स्मशानभूमी एक तर रावेरच्या स्मशानभूमीमध्ये तिथे गावातल्या इथून 2 किलोमीटर अंतरावरती जावं लागते किंवा एक उठखेडा रोडवरती आहे, ते पण 2 किलोमीटर ते 2.5 किलोमीटर अंतर येते. तर एवढ्या लांब प्रेताची विल्हेवाट करण्यापेक्षा आमच्या रावेर ग्रामीणची सर्वांची आमची अशी मागणी आहे का रावेर जुना रस्ता जो आहे सावदा जाणारा, त्या रस्त्याला कडेला कुठेतरी शासनाने आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी व एक स्मशानभूमी तिथे बांधून द्यावी. अन्यथा आम्ही तीव्र प्रकारचे आंदोलन छेडू व जोपर्यंत जागा उपलब्ध होत नाही किंवा जोपर्यंत स्मशानभूमी आम्हाला मिळत नाही तोपर्यंत पूर्ववत जी जुनी स्मशानभूमी होती ती तरी ह्या रावेर ग्रामीण लोकांच्या ताब्यात द्यावी व तिथे एखाद्या थोडासा रस्ता वगैरे करून देऊन सहकार्य करावे ही शासनाला विनंती. अन्यथा जर शासनाने याचा गांभीर्याने विचार जर नाही केला तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू व स्मशानभूमी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही त्या गोष्टीचा सगळा पाठपुरावा करू. याची जबाबदारी सर्वस्वी रावेर येथील तहसीलदारांनी स्वीकारावी अशी त्यांना विनंती.